अगं किरण,
काय ग,
कवाची आवरती तू?
काय झालं?
अगं ते जावई कवाची बाहेर येऊन बसल्यात, जायचं होतं ना काही शॉपिंग करायला.
जायचं होतं पण चल तू बाहेर, तुला सांगते.
हा, आता काय झालं?
चल.
मग पाहुणं कुठपर्यंत आली लग्नाची तयारी?
चालू आहे. पत्रिका वगैरे छापायला टाकल्यात.
हां हां, आम्ही तर यंदा काय पत्रिकेचं डोक्यातच घेतलं नाही. डायरेक्ट म्हणलं ते मोबाईलवर सोडून द्यायचं पाहुण्यांना.
पण परंपरेनुसार ती करायलाच हवं नाही का?
हा तर आमची एकुलती एक पोरगी आहे, पत्रिका वाटणार कोण, आणि दुसऱ्यांना कशाला त्रास द्यायचा.
ही काय म्हणते ते तर ऐक आधी.
काय झालं आता?
ते गावातलं हॉटेल नाही का ते, तिथं कॉलेजचं गेट टुगेदर आहे माझ्या. सगळे मित्रमैत्रिणी येणार आहे. म्हणलं लग्नाच्या आधी शेवटचं एकदा सगळ्यांना भेटलं म्हणजे.
पण आता ते कॉलेज संपलं ना तुझं, अजून काय राहिले तेव्हा?
संपलं, पण सगळे आले होते भेटायला आणि मला आवर्जून बोलवलंय.
म्हणजे भेटायसाठी होय?
हा, लय फोन केलेत सकाळपासून, माझं सांगायचं लक्षात नाही राहिलं.
पण आता पाहुणा आल्या, तुम्हाला बाहेर जायचं आहे आज खरेदीला, कसं काय करायचं मग?
स- संध्याकाळी जायचं का आपण?
हरकत नाही, जाऊ दे तिला गेट टुगेदरला, संध्याकाळी जाऊत ना आम्ही.
अहो पण असं कसं, तुम्ही एवढं आले त्यासाठी.
त्यात काय एवढं, आता आयुष्य सोबतच काढायचं आहे ना.
बघ असा समजूतदार नवरा पाहिजे.
हा हा, जाऊ ना मग मी.
बरं चालतंय, जा. पाहुण्यांना तोपर्यंत जेवण खाऊन करतो, तोवर तर येशील ना तू?
अ, मी काय म्हणतो, मीच सोडतो ना तिला, माझं नाहीतरी कामच आहे गावात एक, सोडतो मी तिला तिथे हॉटेलला.
आता तिची हरकत नसन तर होय.
जाऊ द्या मग,
नाही, मला काय नाही, जाऊ.
जा जा.
आणि लवकर ये जरा.
हा, लवकर येते, बॅग आणते माझी.
बरं चालतंय, सावकाश जा.
हो सावकाश.
आणि संध्याकाळी तसंच खरेदी झाली की इकडे जेवायला या, जेवण बिवण करून जा मस्तपैकी.
ठीक आहे चालेल.
हा बाकी वडिलांचं बरं आहे का?
हो बरं आहे. थोड्याशा लग्नातली गडबड आणि रानातली कामं पण सगळे एकत्रच चालू आता.
आता काय लगीन घर म्हणलं की आलंच ती. अगं चल लवकर.
आ- आले आले,
काय ते पिसवाडा वाचून आडलं होतं एवढं.
चला येतो आम्ही जाऊन.
<laughs> या.
जाऊ.
होय, आणि लवकर ये.
मला तुझ्याशी बोलायचंय, मला जे बोलता आलं नाही आजपर्यंत.
बोल ना.
खरं सांगायचं गेलं ना तर मी मित्रांच्यात मला तुझ्या नावाने चिडवायचे.
म्हणजे?
आता ट्रकवरती कसं नाव होतं, एन पी नॅशनल परमिटच्या ऐवजी तुझ्या आपल्या नावाने चिडवायचे.
अच्छा.
पण तसं तसं जसं मला चिडवायला लागले तसं तसं आपल्यातलं माझ्यातलं ते भावना वाढत गेल्या आणि मला तुझ्यावर प्रेम झालं. पण मी कधी बोलू शकलो नाही, भी भीती वाटायची मला पहि- अगोदर. मला तू आवडतेस.
भीती तर मला पण वाटायची, म्हणून मी पण नाही कधी बोलले. मला पण तो आवडतो, पण म्हणलं काय म्हणशील तू, किंवा तुला मी जर आवडत नसेल तर, त्याच्यामुळे मी पण नाही बोलले कधी.
तू कोणाला सांगितलं होतं का आपल्यातल्या मैत्रिणीला वगैरे एखाद्या?
नाही, कोणालाच नाही बोलले मी. हम्म, उशीर झाला आत्ता.
बरं झालं तू मला सांगितलं, छान वाटलं. मग करतील माझं प्रपोजल ॲक्सेप्ट?
पण लग्न ठरलंय माझं, घरचे तयार होतील का, या सगळ्या गोष्टी पण आहेत ना.
अरे बापरे, मग आता तू सांगून तर बघशील का?
नाही ऐकल्यावरती मग
नाही ऐकल्यावरती काय आहे आता, तुझ्या म तुझ्या जे मनात आहे ते माझ्या पण मनात आहे. आपलं एखाद्या एखाद्याला सांगून पाहणं काम आहे. ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं तू काय करायचं, तुझं म्हणणं काय आहे?
बघू, आधी सांगू तर मग पाहू. जर नाहीच ऐकलं आणि तू खरंच जर प्रेम करत असला तर मग आपण लग्न करू, घरचे होतील तयार मग.
आणि नाही झाल्यानंतर
नाही झाल्यानंतरच म्हणते आपण आपलं लग्न करू, पळून जाऊ, मग पाहू.
नाही, इतक्या टोकाला जाईपर्यंत ना आपण घरी एकदा सांगून पाहू. आता आपण ब- आपले कळते सवरते, आपले वय पण पूर्ण येतं. हा, ज्या मुलाबरोबर लग्न करते त्याला अगोदरपासून ओळखते का नि- नुसतं?
नाही, म्हणजे पहिल्याच भेटीत अं, हा म्हणलेत घरचे त्यांना.
मग? अरे बापरे, म्हणजे फक्त पाच मिनिटाच्या ओळखीवर तुझं लग्न ठरतंय तर.
हा.
ठीक आहे, मग आता इतक्या दिवस आपण ओळखतोय, तुला माझ्या स्वभाव पण माहिती आहे, मग आपण सांगून पाहू.
हम्म.
मी असंच येतो घरच्यांना, कारण की तुझं लग्न हे डेट तारीख काढली आणि जर टोकाच्या भूमी घेऊस तर काय असेल ते आत्ताच होईल.
चालतंय, चल.
चल मग सोडतो तुला मी आणि बोलू आपण त्यांच्याशी.
घर माझं, ये बस. बोलवते मी. पप्पा, आई.
आली होय तू?
हा.
आणि पाहुण्यांची गाठ. नमस्कार.
अं, हा नितीन आहे, कॉलेजचा मित्र आहे माझ्या, म्हणजे सोबतच होतो, एकाच वर्गात होतो.
बसा की.
बस ना, बसा ना पप्पा.
पाणी आण.
काय करता तुम्ही?
जॉबला आहे.
जॉबला आहे का? अरे वा, म्हणजे बऱ्यापैकी तुमच्या वर्गातली पोरं सेटल झाली म्हणायचं आता.
हा भरपूर सगळेच.
हा सगळे आज सगळ्यांनाच भेट झाली ना सगळ्यांचीच,
हा हा हा
मग आम्ही तिथंच काय होतं सगळ्यांनी अरेंज केलं होतं, मग तिथंच जेवणाची सोय केली होती, आम्ही जेवण पण आलो आता.
त्याच्यामुळं.
झालं जेवण बिवणं?
हा.
नाही, आता हिच्या पण लग्नाचं बघितलं ना आम्ही. <laughs> लग्न ठरवलंय तिचं पुढल्याच महिन्यात आहे.
हो, या तुम्ही बी लग्नाला.
हा.
हम्म, ते ते त्याच्यामुळंच आ- आला होता तो. म्हणजे म, आम्हाला बोलायचं आहे असं का मला आदित्य बरोबर लग्न नाही करायचं,
हा, आणि मग काय करायचं?
नितीन बरोबर करायचं.
हिच्याकडे पहा, हिला लाज वाटती का सांगायला? साऱ्या गावात पत्रिका वाटायचं काम चाललंय, पत्रिका छापून आल्यात आणि तू आता सांगते का हे कारस्थान? आणि त्याच्यासाठी गेलती का तू?
ते
ऐका ना, आमची जुनी ओळख आहे, आम्ही मित्र पण चांगले होतो. तिचं म्हणणं आहे की आम्ही पाच मिनिटाची भेटी वडिलांनी लग्न ठरवलंय आणि आज शॉपिंगला त्याला लावलं होतं. पण तिचं म्हणणं आहे की आम्ही इतकं ओळखतोय तर स्वभाव आमची माहिती दे एकमेकांना.
अरे पण आदित्य बरोबर तुझं लग्न ठरलंय ना, डोकं फिरलं काय तुझं?
मी सांगणार होते पप्पा तुम्हाला, पण
काय सांगणार तू आणि काय सांगायचं आम्ही त्या लोकांना?
ऐका ना, तिचं म्हणणं आहे की समजा ती प- पळून चल म्हणत होती, ती घरचे ऐकणार नाही तर आता इथपर्यंत आलंय तर. पण मी म्हणलं असं कशाला करायचं,
पळून चल. एवढी हिंमत गेली का तुझी? हा, हे बघा, तुम्ही मध्ये पडू नका.
मध्ये नाही पडलो मी, फक्त सांगतोय. मी म्हणलं इतकं टोकाचं आलेलं आहे कसं आहे, त्यांनी ती एकुलती एक पोरगी तू असं कशाला करते म्हणून.
तुम्हाला
नशीब या माणसाने लाज ठेवली आमची, नाही तर तू तर बुडवायच निघाली होती.
नाही पप्पा, तसं काय
अगं तू हिंमत कशी काय केली पण इथपर्यंत यायची? आणि एक लक्षात ठेव, हे काय जमणार नाही.
ऐका ना, तिच्यावर दबाव टाकून असं करून कसं काय शक्य आहे? उद्या पुढं जाऊन होण्यापेक्षा ती- ती एकत्र व्यवस्थित न राहण्यापेक्षा तिचा जीव एकीकडे गुंतवायचा आणि लग्न एका बाजूला, असं कसं?
कुणी सांगितलं आमचा दबाव आहे तिच्यावर? तिच्या पसंतीने ठरलंय आणि आता त्या माणसांना काय तोंड द्यायचं आपण? डोक्याचा भाग आहे का नाही तुला थोडाफार? हे काय पोर खेळ चालवलाय का तुम्ही?
नंतर प्रॉब्लेम नको.
नंतर नंतर काय आता?
पाहुणे, हेच जर करायचं होतं तर आधीच सांगायचं ना आम्हाला. कशाला फसवणूक केली आमची? म्हणजे साखरपुड्याचा एवढा खर्च, पत्रिकांचा एवढा खर्च, त्या कार्यालयवाल्यांना ॲडव्हान्स दिलाय, केटरवाल्यांना ॲडव्हान्स दिलाय आम्ही.
अहो पण तसं काय झालेलं नाही अजून, हे फक्त बोलणी चालू होती आणि ती तुझ्याशीच लग्न करणार आहे.
ऐक, मी दोन शब्द बोलू का त्यांच्याशी? ऐका ना, तिचा जीव माझ्या गुतायचा आणि तुमच्यावर लग्न व्हायचं, तुम्हाला तरी योग्य वाटतंय का ते?
आणि मला
अहो पण माझे होकारच का दिला आम्हाला?
थोडं
इज्जत जाणार नाही का आमची आता गावामध्ये?
झालं उशीर आमच्याकडनं सांगायला. बघा तुम्हाला कसं योग्य वाटतंय ते, पण जे आहे जे पुढे जाऊन
नंतर
हे बघा, ऐका, माझा तुमच्याशी काही संबंध नाहीये, मला तुमच्याशी बोलायचं पण नाहीये.
तुम्हाला अनर्थ टाळण्यापेक्षा आत्ताच सावध केलेलं बरं. तसंच झालंय माझं.
आता काय करायचं? बापाला गाड कुठं तरी नेऊन काय सांगू मी यांना?
पप्पा नंतर प्रॉब्लेम्स नको म्हणून मी आधीच सांगितलं लवकर.
म्हणजे आधीच धमकी देऊन ठेवते काय तू, नंतर प्रॉब्लेम येते?
तसं नाही म्हणत मी.
अगं तुला बापाचंच एवढं भे वाटत होतं तर मला तरी सांगायचंच ना. लाज वाटायला पाहिजे ना तुला. आता हे काय गोष्टी तू करू करू राहिली?
हे बघा, मला काय माहिती नाही, माझ्या घरी मी तर बोलणार नाही. तुम्हालाच काय बोलायचं असेल ते तुम्ही बोला. माझे वडील आधीच हार्टचे पेशंट आहेत, त्यांना उद्या काही झालं ना तर मी तुम्हाला कोणालाच माफ करणार नाही.
चालतंय,
पप्पा तुम्ही म्हणता ना तसं करा मी.
काय मी म्हणतो तसं करणार आहे,
तुमचंच ऐकन मी.
माझं ऐकणार.
हा,
आणि ह्या माणसाचं काय करायचं मग आता? हा
तिची पण आवड पाहा ना तुम्ही.
तुम्हीच सांगा.
चालतंय, एक काम करा पाहुणं, तुमच्या वडिलांना आणि घरातल्या मोठ्या माणसांना घेऊन या संध्याकाळी, मी बोलतो त्यांच्याशी.
तुम्हीच या.
बरं, मी येतो त्यांची भेट घ्यायला.
ये मग पाहून.
तुमच्या घरी कोण कोण असतं?
आई वडील आणि एक भाऊ आहे.
एक काम करा आता, संध्याकाळी त्यांना सुद्धा घेऊन या इकडं. त्या मुलाच्या घरी आपण जाऊ सगळे मिळूनच, आणि काय असेल ना तोडगा काढू याच्यावरती.
चालेल ना.
मला सुद्धा मुलीचं लग्न मनाविरुद्ध करायचं नाही, पण फक्त विषय हा आहे की त्यांनी निदान आधी तरी बोलायला पाहिजे होतं.
चुकलं पप्पा माझं.
एक चूक आहे ना तीन घरांचं वाटोळ करते, एवढं लक्षात ठेव.
पण ती लग्ना अगोदर सांगते हे तुम्ही हे पण तो लक्षात ठेवा ना.
त्यामुळेच मी तिला माफ केलंय आणि त्यामुळे थोडीफार काही ना आबरू वाचली आमची. जा आतमध्ये आता. तुम्हाला शेती वगैरे काय?
शेती आहे ना, दहा एकर शेती. अं, भाऊ पाहतो, मी जॉबला असतो.
बरं आहे. काय आता आमच्या पाहुण्यात पण सगळ्यांना कळालेलं आहे लग्न जमल्याचं, तेव्हा लोकांना समजावणं अवघड जाईन. तुमची सगळी स्वीकारायची तयारी असेल तर पुढचं पाऊल उचला.
आता लग्नाच्या अगोदरच मी बोललोय, तुम्हीच उलट मोठं मन केलंय, तेच चांगलं आहे आमच्यासाठी.
त्या लोकांची पण नीट समजूत काढायला लागेल आपल्याला. गरज गरज पडली तर तुमच्या पण कोण ओळखीचं असेल त्या गावात ते बघा आणि त्यांना नीट समजून सांगू आपण.
चालेल ना, चालेल चालेल, येऊ का मग मी?